नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत जी आपण नाश्त्यालाही खाऊ शकतो, जेवण म्हणूनही खाऊ शकतो. अस्सल कोल्हापुरी झणझणीत अशी सगळ्यांना आवडणारी रेसिपी, ज्याचं नाव आहे मिसळपाव. आता हे मिसळपाव आपण कुकरमध्ये झटपट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी कोणतंही मसाल्याचं वाटण करायची गरज नाही किंवा इतर कोणती बेसिक तयारी करायची गरज नाही. चला तर मग अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मिसळपाव कसा बनवायचा ते पाहूयात. मिसळ बनवण्यासाठी मी एका कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा हिंग टाकला. मोहरी छान तडतडल्यानंतर 1 चमचा बारीक कट केलेला लसूण घातला. लसणीचा फ्लेवर मिसळमध्ये खूप छान येतो. लसूण थोडासा गोल्डन झाला की याच्यामध्ये एक बारीक कट केलेला उभा कापलेला कांदा घालायचा. आता कांदा देखील चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा पूर्ण कच्चापणा निघून जाईपर्यंत 1 मिनिटभर हा परतून झाला की ह्याच्यामध्ये 8-10 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याचा फ्लेवर मिसळमध्ये अतिशय छान लागतो. हे सगळं मिक्स करून झालं की याच्यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहोत आणि हळद देखील आपल्याला ह्या फोडणीमध्ये फक्त मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर 100 ग्रॅम मोड आलेली मटकी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही विकतचे मोड आणले तरी देखील चालू शकतं. मी इथं घरी मोड काढलेली मटकी वापरली आहे. मटकीला मोड काढण्यासाठी मी मटकी 10 ते 12 तासांसाठी भिजत ठेवली होती. त्यानंतर त्याच्यातलं पाणी काढून त्याला 12 तासासाठी उबदार ठिकाणी ठेवलं होतं. त्यानंतर छान त्याला मोड आलेले आहेत आणि ती मटकी आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्णपणे पाझरून घेतल्यानंतर आता ह्या फोडणीमध्ये छान परतून घेतली आहे. 2 मिनटं मटकी छान परतून झाली की याच्यामध्ये एक बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आणि त्याला देखील मटकीसोबत छान परतून घ्यायचं आहे. आता मटकी आणि टोमॅटो पटकन शिजावा ह्यासाठी आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन मॅश होतो आणि त्याचा थिकनेस ह्या मिसळमध्ये उतरतो. म्हणजे मिसळला थिकनेस देण्यासाठी टोमॅटो घालणं खूप गरजेचं आहे. हे आता 1-2 मिनटं व्यवस्थित परतून झालं की आपण याच्यामध्ये बेसिक मसाले घालणार आहोत. तर ह्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे बनवलेलं नाही किंवा इतर काही स्पेशल मसाले वगैरे वापरले नाहीत, तर फक्त आपले नॉर्मल घरगुती मसाले म्हणजेच धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि आपलं जे नेहमीचं रेग्युलर लाल तिखट असतं ते वापरलेलं आहे. हे सगळे मसाले घालून झाले की छान परतून घ्यायचं आणि पुन्हा एकदा थोडीशी वाफ काढायची.
आता ह्या मसाल्यांमध्ये मटकी परतल्यामुळे त्याला छान फ्लेवर येतो. फोडणीमध्येच मटकी 30 ते 40% छान शिजली गेली आहे. शिवाय मसाले देखील त्याला छान कोट झालेले आहेत, त्यामुळे मिसळला एक वेगळीच भन्नाट अशी चव येते. तर आता याच्यामध्ये आपण स्वादासाठी म्हणून बारीक कट केलेली गावरान कोथिंबीर घालणार आहोत. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त कोथिंबीरीचं प्रमाण करू शकता. तर हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मिसळ जितकं थिक हवं असेल किंवा पातळ हवं असेल त्यानुसार गरम पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे मिसळ देखील पटकन शिजते आणि त्याची चव देखील मेंटेन राहते. तर हे पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मोजून 10 मिनिटात आपली मिसळ तयार झालेली आहे. मी इथं कुकर ओपन करते तर आपण बघू शकता मिसळ छान तर्रीवाली तयार झालेली आहे. मटकी देखील गलगलीत शिजली आहे, त्यामुळे चव देखील भन्नाट आली आहे. आणि आता आपण प्लेटमध्ये काढून सर्व करूया. खायला तयार आहे झणझणीत अस्सल कोल्हापुरी अशी ही मिसळपाव. आहे की नाही साधी सोपी पद्धत? तर तुम्ही देखील ह्या पद्धतीनं झटपट बनणारं हे अस्सल कोल्हापुरी झणझणीत असं मिसळपाव नक्की ट्राय करा आणि कसं झालंय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.